Hello, नमस्कार. आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर म्हणजे एक जवळजवळ महिन्यानंतर आपला हा लॉंग व्हिडिओ होतोय. तर आज मी तुम्हाला भात आणि ताकाची कढी आणखीन बटाट्याची भाजी असं करून दाखवणार आहे. तर चला सर्वप्रथम आपण कुकर लावून घेऊया आणि नंतर कढी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर आपण आता आधी सर्वप्रथम कुकर लावून घेऊया. आणि आता आपल्याला हे बघा तांब्यात दही घेतलंय, ते ताक करून घ्यायचं. हे बघा आपलं ताक झालेलं आहे. आता मला ताकाला मी फोडणीला घालणार आहे, त्यासाठी मी इथे कुकर लावल्यामुळे मला जरा धरता येत नाही आहे डिश. हे बघा सात आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, आणखीन चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन मिरच्या घेतल्यात कट करून आणि कोथिंबीर. तर चला मी तुम्हाला कढी करायची दाखवते. तर चला आपण आता कढी करूया. हे आता पातेलं ठेवलेलं आहे. हे बघा आपलं पातेलं तापलेलं आहे. यात आता आपण सर्वप्रथम मोहरी आणि जिरं घालायचं आहे, त्यानंतर लसूण आणि मिरची आणि कढीपत्ता एकदमच टाकायचा आहे. लसूण लाल होत आली ना तर त्यात आपण थोडासा किंचितसा हिंग टाकायचा आहे बघा, आणि अर्धा चमचा हळद टाकायची, थोडेसे आणखीन टाकूया. हे सर्व चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा असं लालसर भाजायला पाहिजे, मग कढी आपली छान लागते आणखी. आता आपल्याला हे बघा ताक ओतायचं आहे.
आणि कढी आहे ना ही अशी आपल्याला ढवळत राहायची आहे, मंद आचेवर ठेवायचा गॅस, नाहीतर काय होणार, कढी फुटते ती आणि मग ते व्यवस्थित पाणी पाणी असं होतं. त्याच्यामुळे मंद, हे बघा मंद ठेवायचा गॅस. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर. ही आपल्याला उकळायची नाही आहे कढी, कारण उकळली ना का ते असं चाया बोळ्यासारखं असं होतं. हे बघा आपली कढी तयार आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूया. सारखं काय काय भाज्या करायच्या डोक्याला दररोजचं टेन्शन असतं, जेवण काय करायचं. तुम्हाला पण ताईनं असंच असतं का हो टेन्शन? मला सांगा कॉमेंट करून, काय करायचं दररोजच्या दररोज जेवण भाज्या. तर हे आज म्हटलं चला साधी आणि सिंपल आपण रेसिपी करूया. आणि कढी आणि बटाट्याची भाजी आणि भात खूप सुंदर लागतो खायला. तर चला हे आता आपण उतरून ठेवूया. ही बघा आता मी इथे कढई तापायला ठेवली आहे. माझ्याकडे छोटीशी कढई आहे, एक दोन जणांच्या भाजीपुरती ही बरी पडते. तर त्यात आपण आता तेल घालूया. आता आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे. आता बटाट्याच्या भाजीत आपल्याला काय काय लागणार आहे बघा. हा अर्धा कांदा घातलेला आहे, छोटा असेल तर अखंड चालेल. त्यातच कढीपत्ता आहे, कोथिंबीर आणि ओलं खोबरं. बाकी काय आपल्याला घालायचं नाही आहे, साधी आणि सिंपल भाजी करायची आहे. बाकी काय घालायचं नाही म्हणजे टोमॅटो वगैरे मी घालणार नाही आहे. चला तर आपण आधी कांदा घालूया. ह्या बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, या बघा, जास्त मोठ्या नाही करायच्या, छोट्या केलेल्या आहेत. ह्यात सुद्धा आपल्याला हिंग लागणार आहे थोडासा. हिंगामुळे काय होतं माहिती आहे, जेवणाला टेस्ट येतेच चांगली आणि आपल्याला अपचनाचे, पोटाचे काही आजार असतील लहान मोठे, जेवण वगैरे पचायला सोपं होतं.
तुम्ही पण टाकता का हिंग वगैरे जेवणात? नेहमी टाकायचा हिंग जेवणात, म्हणजे आमट्या भाज्या वगैरे तुम्ही टाकता काय मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि सबस्क्राईब कोण करत नाही आहे, कोण कर जे कोण करत नाही आहेत नवीन असतील त्यांनी व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला रेसिपी आवडतात काय मला नक्की कॉमेंट करून सांगा. हे बघा, आपण एक चमचा भाजका मसाला घातलेला आहे आणि आता आपल्याला बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत. मी आधीच मीठ घालणार आहे. हे बघा, अर्धा चमचा मीठ टाकले आणि आपल्याला आता पाणी ओतायचं आहे. तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे असेल तर थोडं जादा पाणी टाका आणि सुकी भाजी पाहिजे असेल तर असं अंगाबरोबर थोडं पाणी टाका. तर चला आता आपण भाजीला उकळी येईपर्यंत वेट करूया. हा बघा, आता आपला बटाटा शिजत आलेला आहे. बघूया आपण शिजला आहे काय. छोटे छोटे फोडे होते बघा, शिजत आलाय. आता आपण याच्यात खोबरं टाकणार आहोत आणि आता आपण थोडी ही भाजी आटवणार आहोत. थोडी अंगाबरोबर पाणी हे आटायला पाहिजे. बघा, चला आपण पाच मिनिटानंतर भेटूया. हे बघा, हे बघा आपली आता भाजी तयार आहे. तर ताईनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कॉमेंट पण करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशी आपली भाजी तयार झाली. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.